पत्रकारांच्या वाहनाला टोलमधून सूट मिळण्याबाबत पत्रकार सुरक्षा समिती जिल्हाधिकारी यांना निवेदन पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे ऊन वारा पाऊस अंगावर झेलत सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारांना राजकीय सामाजिक शैक्षणिक प्रशासनाच्या बातम्या करण्यासाठी तालुका व विविध ग्रामीण भागातून जिल्ह्याच्या ठिकाणी कधी दुचाकी तर कधी चारचाकी वाहनातून प्रवास करावा लागतो जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय पोलीस अधीक्षक कार्यालय जिल्हा परिषद जिल्हा शल्य कार्यालय सिव्हिल हॉस्पिटल जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय जिल्हा उद्योग कार्यालय तसंच विविध वाहनडळांची कार्यालयं अशा अनेक शासकीय कार्यालयं जिल्ह्यांच्या ठिकाणी असतात तसेच आमदार खासदार कॅबिनेट मंत्री राज्यमंत्री यांचे दौरे नियोजन बैठका सभा मेळावे बऱ्याच वेळा जिल्ह्याच्या ठिकाणी असल्यानं वार्तांकन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना जिल्ह्याच्या ठिकाणी चारचाकी वाहनाने यावं लागतंय ग्रामीण भागातील काही पत्रकारांकडे चारचाकी वाहनं असल्यानं नेहमीच सोलापूरला वृत्तसंकलन करण्यासाठी टोल भरून यावं लागतंय शासकीय वृत्तसंकलन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकार बांधव रोजच जिल्ह्याच्या ठिकाणी येत असल्यानं टोलचा आर्थिक भूर्दंड पत्रकार बांधवांना सहन करावा लागतोय तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सोलापूर जिल्ह्यातील चारचाकी वाहन घेऊन वार्तांकन करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी येणाऱ्या व जाणाऱ्या पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी या मागणीसाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं पत्रकारांच्या वाहनाला टोलमुक्तीबाबत राज्य सरकार सकारात्मक निर्णय घ्यावा प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांची मागणी सोलापूर जिल्ह्यातील मोहळ माढा माळशिरस बार्शी सांगोला पंढरपूर अक्कलकोट मंगळवेढा या तालुक्यातून पत्रकार बांधव वार्तांकन करण्यासाठी आपल्या चारचकी वाहनातून नेहमीच जिल्ह्याच्या ठिकाणी येत असतात राज्य सरकार व प्रशासन याबाबत पत्रकार मंडळी नेहमीच सकारात्मक बातम्या लावत असून पत्रकार हा शासन व प्रशासन मधील महत्वाचा दुवा आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पत्रकारांच्या टोलमुक्तीबाबत लवकरच सकारात्मक निर्णय घेतील अशी अपेक्षा पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी यावेळी व्यक्त केले याप्रसंगी कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे मराठवाडा विभाग कार्याध्यक्ष प्रवीण राठोड सोलापूर जिल्हा राम हुंडारे जिल्हा कार्याध्यक्ष अतुल भडंगे सोलापूर शहर अध्यक्ष आनसर तांबोळे कार्यकारी अध्यक्ष वसीम राजा बागवान सचिव अरुण संघटक कबीर तांडुरे श्रीनिवास पेद्दी अमोल कुलकर्णी विनायक जालनापुरे इत्यादी पत्रकार बांधव उपस्थित होते गेल्या आठ वर्षापासून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांसाठी पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन उपोषण निवेदन त्याचबरोबर पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी पत्रकार सुरक्षा समिती राज्य सरकारकडे नेहमीच पत्र व्यवहार करत आहे आज सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून आज मान्य जिल्हाधिकारी सोलापूर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे सोलापूर जिल्हा असं ठिकाण आहे जे सोलापूर जिल्ह्यातली जे काही तालुक्यातले पत्रकार आहेत मोहळ असतील माळा असतील पंढरपूर असतील अक्कलकोट असतील सांगोला असतील त्याचबरोबर बारशी असेल या या ठिकाणच्या पत्रकारांना सोलापूर शहरात नेहमीच जिल्हाधिकारी कार्यालय सिव्हिल हॉस्पिटल पोलीस अधीक्षक कार्यालय त्याचबरोबर वेगवेगळे मंत्री महोदय यांच्या बैठका त्यांचं वार्तांकन करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना आपल्या चार चाकी वाहनातून नेहमीच या ठिकाणी यावं लागतंय त्या संदर्भात पत्रकारांना मधून सूट मिळावी पत्रकारांच्या वाहनाला टोल घेण्यात येऊ नये म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आमच्या निवेदनाचा महाराष्ट्र राज्य सरकारने सारासर विचार करावा व सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना त्यांच्या चारचाकी वाहनांना मधून सूट मिळावी अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो जय हिंद जय महाराष्ट्र